तर जय महाराष्ट्र मित्र मित्र स्वागत आहे तुमचं Bouncer ka Business या यूट्यूब कार्यक्रमामध्ये. तर मित्र, आज आपण तुमच्यासाठी स्पेशल एक गाय घेऊन आलेले आहोत, जी गाय अ, जर्सी एच एफमध्ये आहे. तुम्ही बघू शकता, माझ्यासमोर जी तुम्हाला गाय दिसत आहे ही एच एफ जर्सी आहे आणि हिला एका टायमाला चार लिटर दूध अ, चालू आहे. आपण दोन टायमात आठ लिटर दूध काढून देऊ. तेही गॅरंटीनुसार आपल्या इथं तुम्हाला दूध पिळून देण्यात येईल, कारण की आपले प्रत्येक जनावर हे गॅरंटीचे असतात, ते तुम्हालाही माहिती आहे आणि अ, आतापर्यंत जितके जनावर सेल झालेत ते त्यांनाही माहिती आहे आणि अ, जे सबस्क्रायबर आहेत आपले त्यांनाही चांगलंच माहिती आहे की आपण दूध काढून दाखवतो, गॅरंटीने आणि खात्रीशीर आपण जनावर देतो. तर मित्र हो, आज आपण तुमच्यासाठी एक स्पेशल अशी अ, जर्सी एच एफ जर्सी घेऊन आलेली आहोत. अ, भरपूर जणांचं म्हणणं होतं की भरपूर दिवस झाले तुम्ही जर्सी नाही आणली, जर्सी घेऊन या. तर मित्र, ही जर्सी तुम्हाला आज स्पेशल आपण घेऊन आलेली आहोत आपल्या आखाड्यावर. तर या जर्सीची किंमत तुम्ही ऐकून दंग व्हाल, कारण की या जर्सीची किंमत ज्या काय हिला एका टायमाला जे अ, चार चार लिटर दूध आहे त्यानुसार याची किंमत भरपूर अशी व्हायला पाहिजे, पण हिची किंमत आपण फक्त आणि फक्त चाळीस हजार रुपये लावलेली आहे. आणि तुम्ही आखाड्यावर आले तर निश्चितच तुम्हाला नाराज नाही केले जाणार. आपण व्यवहाराला बसल्यानंतर व्यवहारामध्ये कमी जास्तही करतो, त्याच्याही कु- अ, त्यातही कुठली कुठली अडचण नाही. आणि आपण भरपूर जनावर होते, त्यापैकी काही जनावर कमी केले आहेत. आपल्या शेडचं काम भरपूर झालेलं आहे. तर मित्र, तुम्ही बघू शकता, ही जी आपल्यासमोर आहे एवढी मोठी आवाढच गाय आपण तुम्हाला फक्त आणि फक्त चाळीस हजारला देणार आहोत. आणि चार लिटर दूध पिळून, चार लिटर दूध तुम्हाला दोन टायमाचं पिळून देण्यात येईल, त्याच्यातही काही अ, कसलीही अडचण नाही. आणि अ, विशेष म्हणजे याच्यासोबत जे खोंड आहे ते तुम्ही खोंड बघू शकता. याच्यासोबत जे गोरा आहे गोरा तुम्ही बघू शकता, कसला गोरा. या गोऱ्याहून तुम्ही अ, अंदाज लावू शकता की या गोऱ्या गोऱ्याची ती मदर आहे. बघू शकता तुम्ही गोरा कसा गोरा कसला गोरा आहे बघा. आता एकदम म्हणजे ज्या ज्याला भरपूर दूध आहे आणि अ, भरपूर दूध असल्या कारणास्तव हा एकदम अ, सदृष्ट आहे असं तुम्ही म्हणू शकता. तर मित्र, हे गोरा आणि ती त्याची मदत हे दोन्ही तुम्हाला फक्त आणि फक्त आपण चाळीस हजारला देऊ केले. तत्पूर्वी मित्र, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर आताच फॉलो करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझा प्रत्येक नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही माझे नवनवीन व्हिडिओ बघ बघाल. आणि ज्या इच्छुक अ, गरजू अ, लोकांपर्यंत हे व्हिडिओ पोहोचवा, कारण की कोणाला बी प्रत्येक जणाला आता सध्या पाहिजे दुधाची आवश्यकता, जनावरांची आवश्यकता असते. अशा व्यक्तीपर्यंत आपण व्हिडिओ पोहोचवले पाहिजे. आणि तुम्हाला जर आवडली असेल, जर तुम्ही माझ्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, जर कुठूनही तुम्ही मला सबस्क्राईब करून आलात तर तुम्हाला व्यवस्थित असं डिस्काउंटही मिळेल आणि त्याच्यानंतर तुम्हाला होम डिलिव्हरी फ्री मिळेल, कारण की आपण अं, आपल्या घरच्याच गाड्या असल्या कारणास्तव आपण होम डिलिव्हरीपर्यंतची होम डिलिव्हरीपर्यंतची सुविधा उपलब्ध केलेली आहे. तर मित्र, ही गाय आणि हे गोरं तुम्हाला एकदम स्वस्त म्हणजे चाळीस हजारात मार्केटलाही कुठे मिळणार नाही असं आपण घेऊन आलेलो आहोत. चाळीस हजार रुपये घेऊन या आणि हे दोन जनावरं घेऊन जा. तुम्हाला फक्त काय करायचं आहे तर फक्त पैसे घेऊन यायचे आहेत, कारण की होम डिलिव्हरी तर आम्ही देतोय ना, होम डिलिव्हरी फ्री आहे. होम डिलिव्हरी तुम्ही आपल्याकडून घेऊन जा. आणि तत्पूर्वी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ता सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, जेणेकरून माझा प्रत्येक नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.